नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या बऱ्याचशा शेतकऱ्यांची कांद्याची काढणी चालू आहे. अजून आम्ही देखील आज कांदा काढलेला आहे आणि कांदा काटून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे पात आपली पडत असते त्याचा जारवा पडत असतो कांद्याचा काटल्यानंतर. मग ती पात आता बऱ्याचशा शेतकऱ्यांची पात चांगली माजलेली आहे. आमची देखील तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून ही कांद्याची पात काटलेली आहे आणि अशी काटलेली पात जी मोठी मोठी पात आहे, तर ह्या पातीचा आपल्याला फायदा काय करायचा, तर ह्या पातीमुळे बरेचसे शेतकरी कांदा काटला की जाग्यावर ढिगारं कांद्याच्या पातीचं तसाच राहत असतो. पण आपण अगदी त्याचा उपयोगसुद्धा आपल्या जमिनीला करून घेणं खूप शेताला करून घेणं देखील उपयोगीचं असतं. किंवा आपलं जर कांदा पीक आंतरपिकामध्ये असेल, थोडक्यात आता आमचं ही केळीमध्ये पीक आहे, कांदा पीक, ही केळीला जर आपल्याला फायदा करायचा असेल तर ही ढिगारं जी पडलेलं आहेत ह्या ढिगारं मित्रांनो आपल्याला विस्कटायचं आहेत, जेणेकरून ते ढिगारं जर विस्कटलं तर त्याचा फायदा आपला ही जी पीक आहे, काही शेतकऱ्यांचं आता आमची केळी आहे पण काही शेतकऱ्यांचं इतर कुठलं पीक असू शकतं, त्या पिकाला देखील ह्याचा खूप फायदा ह्या पातीचा आहे. कारण पातीचा फायदा जरी समजा आपल्या ह्या पिकाला काही शेतकऱ्यांचं पीक नसेल तर ज्यावेळेस आपण पात आपल्या रानामध्ये इसकटतो त्यावेळेस आपले संपूर्ण रान ही भुसभुशीत होत असतं. कारण पालापाचोळा जर आपल्या जमिनीमध्ये जर कुजवला तर त्याचं कंपोस्ट खत तयार होतं आणि आपलं रान भुसभुशीत राहतं. त्याचा फायदा आपल्या पुढच्या पिकाला नक्की चांगल्या प्रकारे होतो. अशा याच्यामुळे काय होतं की कांदा पात ही आता सध्या आम्ही देखील पसरत आहे, याच्यामुळे आपल्या जमिनीचा ओलावा देखील टिकून राहतो. कारण काय होतं, ज्या वेळेस आपलं जर आंतरपिकामध्ये कांदा असेल तर त्या येणाऱ्या पिकाला उन्हाळ्यामध्ये कमी पाणी जर संपूर्ण पात विस्कटली तर पाण्याचा जमीन देखील आपली वाळत नाही किंवा पाणी देखील कमी लागलं म्हणलं जातं. आता तुम्ही बघू शकता ही केळीचं जी मधलं अंतर आहे ह्याच्या खाली आपलं ड्रीप आहे आणि ड्रीपमधनं जे पाणी गळतं ते आपण जर त्याला अशा प्रकारे जर कांद्याची पात टाकून थोडं थोडं जर झाकून घेतलं तर हे जे आपलं रान आहे ह्याच्या खालचं ही कसल्याच प्रकारे वाळणार नाही आणि दुसरं म्हणजे आपल्या पिकाला चांगला त्याचा फायदा देखील खताद्वारे होणार नाही. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं पिकामध्ये जर कांदा असेल तर त्यांनी आपल्या जमिनीचा खस टिकून राहू शकतो आणि दुसरं म्हणजे आपले सगळ्यात महत्त्वाचं उन्हाळ्यामध्ये वल टिकून राहणं देखील खूप गरजेचं आहे. तर आपण अशा प्रकारे आपल्या पातीचं नियोजन शेतातल्या करायचं आहे. आता आम्ही देखील असं संपूर्ण पात विस्कटीत आहोत. त्याच्यामुळे कांदा पिकाची पात जी आहे संपूर्ण आपल्या रानामध्ये इसकुटून आपलं रान जेवढं भुसभुशीत होईल तेवढं आपल्या पुढच्या पिकाला त्याचा फायदा होत असतो. त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी कांद्याची जी पात आहे ती असं ढिगारा न सोडता त्याचं संपूर्ण आपल्या शेतामध्ये विस्कटावा आणि त्या कंपोस्ट खताचा आपल्या पुढच्या पिकाला फायदा घ्यावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आम्ही देखील संपूर्ण पात विस्कटीत आहोत आणि आपल्या पिकाला त्याचा फायदा कसं होईल ती बघत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.